केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची आज 29 जूनला पुण्यामध्ये पत्रकार परिषद पार पडली. यावेळी बोलताना पुणे शहराचे नाव खराब होईल असं कोणीही वक्तव्य करू नका, ही विनंती आहे, असं मुरलीधर मोहोळ म्हणाले.
अजिंक्य घे.
आज संजय राऊत असे म्हणाले आहेत की पुण्याचं नाव खराब होत आहे, पुण्याला केंद्रीय राज्यमंत्री पद देखील मिळालेलं आहे, पण हे जे ड्रग्ज येत आहेत ते गुजरात मार्गे येत आहेत, तर त्यावर पुण्याच्या खासदारांनी, मंत्र्यांनी भूमिका मांडावी असे देखील ते बोलले.
मला असं वाटतं उगाचच काहीतरी वाटतंय म्हणून आपण बोलायचं. कुठलाही विषय असेल मांडताना बोलताना आपल्या हातात काहीतरी त्याचा पुरावा असावा, आपल्याकडे काहीतरी संदर्भ ठोस असावेत. उगाचच उठायचं रोज मोदीजींवरती टीका करायचं, उठायचं अमित भाईंवरती टीका करायचं. मला असं वाटतं की महाराष्ट्रातली जनता हे पाहतीये, त्यामुळे विरोधासाठी विरोध आणि कुणासाठी ते बरं व्यक्तिगत आकसापोटी काहीतरी बोलायचं हे थांबवा. मला असं वाटतं राजकारण राजकारण ठिकाणी करा, निवडणुका आहेत, राजकारण हे सगळं करू, पण माझ्या शहराचं नाव खराब होण्यासाठी करताय म्हणून मला असं वाटतं की हे कुणीही करू नका. माझी विनंती आहे, शहरातले नेते असतील किंवा बाहेरचे असतील, कुठल्याही पक्षाचे असतील, या शहराचं नाव बदनाम होईल असं वक्तव्य आणि कृती कृपया करू नये. ह्या घटना घडतायत, त्याच्यावरती आपण सगळे मिळून काम करू. या शहराचं नाव खराब होणार नाही याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची.
पण ड्रग्सचा अण्णा.
अण्णा, कोयता गँग, अण्णा शेवटचा प्रश्न, कोयता गँग ड्रग्ज प्रकरण असेल, पोलीस आयुक्त, पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी पदभार घेतल्यापासून या घटनांमध्ये वाढ झालेली आहे.
शेवटचं कसं माझ्याकडे
अधिवेशनात देखील पोलीस आयुक्तांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. पोलीस आयुक्तांनी राजीनामा द्यावा.
मला असं वाटतं की हा विषय मी योग्य त्या त्या वेळेला मांडलाय. मला आता याच्यावरती बोलायचं कारण मी प्रत्यक्ष याच्यावरती रोज काम करतोय, मी सगळ्यांच्या संपर्कात आहे, मी रोज काम करतोय याच्यावरती, जरी दिल्लीत असलो कुठला असलो.
या बरं, यांना काय
मला या शहरातनं आम्हाला हे सगळं समूळ काढून टाकायचं आहे.
आज देखील अपघात घडलाय, आज देखील अपघात घडलाय अल्पवयीन ते बोला ना.
या सगळ्या गोष्टी आमच्या शहरात नाही झाल्या पाहिजेत यासाठी आम्ही काम करतोय. त्यामुळे
अपघात
असं काय कारण?
त्याला जबाबदार असलेला कुठलाही विषय असो, कुठली व्यवस्था असो, यंत्रणा असो, त्याची जबाबदारी जेव्हा निश्चित होईल तेव्हा कारवाई नक्की होईल.
अल्पवयीन मुलांनी आज टँकर चालवला, ते विचार ना.
दोन नंबरचे धंदे सगळे बंद आहेत पुण्यात, म्हणून काही जाणीवपूर्वक घडवले जाते का, असं काय आहे का?
नाही, मला याच्यात अधिक नाही आता बोलायचं, पण मी तुम्हाला सांगतो की ही शेवटी या शहराची ही संस्कृती की अशा काळात सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे.
बंद मामाला कोणी सांगितलं मला?
जो दोषी आहे, जो चुकीचा आहे त्याला मात्र सोडणार नाही कोणी. पण उगाचच काहीतरी आपण उठायचं आणि बेछूट आरोप सुटायचं आणि पुण्याची बदनामी करायचं हे आम्ही कुणी सहन करणार नाही.
Yes, thank you.